जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कासेगाव येथे भव्य दिव्य जयंत केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या जयंत केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर तसेच वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या कासेगाव हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या ह्या कासेगाव हिंद केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व सासवडकरांच्या बादलची गाडी ही सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरची व जलवाची गाडी ही सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 3मध्ये सर्जा विरुद्ध बकासूर काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की कोण मारेल बाजी, सर्जा की बकासूर, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.